नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सिंगपूर येथील आदिवासी महिलांनी उमेद अभियानाची साथ घेत एकजुटीच्या बळावर आपल्या सामूहिक प्रयत्नातून एक उत्तम पर्याय निवडला आहे, शुद्ध आणि थंड पाणी फिल्टर व्यवसाय. या दूरदृष्टीच्या आणि आत्मनिर्भरतेच्या प्रयत्नातून त्यांनी केवळ स्वतःच्या उपजीविकेला अधिक सक्षम केले नाही, तर आर्थिक विकासाची एक नवीन दिशा शोधली आहे.
उमेदमध्ये येण्यापूर्वी आम्ही सगळ्या महिला कुठं मजुरी असेल शेतामध्ये तर तिथं मजुरी करायला जायचो. आमच्या गावामध्ये उमेद अभियानाच्या वर्धनी आल्या होत्या. वर्धनी मुळे आम्हाला उमेदबद्दल माहिती मिळाली. मग आम्ही उमेद अभियानामध्ये सामील झालो. उमेदमध्ये आल्यावर आम्हाला व्यवसायाबद्दल मार्गदर्शन मिळाले. मग आम्ही गटातल्या महिला सगळे एकत्र आलो. मग आम्ही गावामध्ये पाणी शुद्ध करण्याचा प्लांट टाकायचा निर्णय घेतला.
आमच्या खेडेगावामध्ये हँडपंपचे पाणी अतिशय अशुद्ध व घाणेरडं येतं, त्याच्यामुळे लोक आजारी पडतात व वेगवेगळे आजार होतात. त्याच्यामुळे आम्ही हे फिल्टर पाण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. मशीन घेण्यासाठी आम्ही उमेद अभियानाकडून ग्रामसंघातून आम्हाला साठ हजार मिळाले व बँकेकडून आम्हाला एक लाख सत्तर हजार कर्ज मिळाले. यासाठी लागणारे मशीन आम्ही नागपूरहून मागवले.
आज त्यांचे फिल्टर केलेले शुद्ध आणि आरोग्यदायी पाणी केवळ सिंगपूरमध्येच नव्हे, तर आसपासच्या आठ ते दहा गावातील लोकांची तहान भागवत आहे. या उद्योजक महिलांनी आपल्या कष्टाने आणि सामर्थ्याने मोठे आर्थिक यश संपादन केले आहे, जे इतरांसाठी प्रेरणास्त्रोत ठरले आहे.
आता आम्ही हे या फिल्टरचे पाणी सात आठ गावामध्ये पुरवतोय. या फिल्टरचे पाणी चाळीस ते पन्नास घरामध्ये जातो. एक कॅनच्या मागे आम्हाला वीस रुपये भेटतात. एक महिन्याला आम्हाला तीस ते पस्तीस हजार या व्यवसायातून भेटतात व एका वर्षाला आम्हाला या व्यवसायातून इन्कम पाच ते साडेपाच लाख मिळतात.
आज या पाणी फिल्टरच्या माध्यमातून जवळपास आम्ही दहा महिला सुखी समाधानी जीवन जगत आहोत. उमेद अभियानाने आमच्या आयुष्यात एक नवी दिशा आणि संधी दिली. याबद्दल उमेद अभियानाचे खूप खूप आभार.